आपण देवांच्या मूर्तीवर किंवा फोटोवर फुलं अर्पण करतो तेव्हा ते फुल अचानक खाली पडलं आणि आपण ते पाहिलं तर याचा काय संकेत आहे? देव आपणास कोणता संकेत देत आहे? याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हिंदू धर्मात प्रत्येक घरामध्ये रोज देवपूजा केली जाते आणि ही परंपरा आज तागायत चालू आहे. आजही अनेक घरामध्ये सकाळ व संध्याकाळ देवांची पूजा न चुकता केली जाते. देवांची पूजा करताना लागणाऱ्या साहित्यापैकी महत्त्वाचे साहित्य म्हणजे हळदी कुंकू अक्षत आणि देवांना प्रिय असणारे फुलं. फुलाशिवाय कुठलीही पूजा पूर्णच मानली जात नाही. देवाला फुलं अर्पण केल्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही. फुलाचे एक नाव सुमन सुद्धा आहे. सुमन म्हणजे चांगले मन. आपण देवाला आपले मन अर्पण करू शकत नाही कारण आपले मन खूप चंचल आहे. म्हणून मनाच्या स्वरूपात आपण देवाला फुलं अर्पण करतो. फुलं अर्पण केल्यामुळे देव प्रसन्न होतात आणि देवांना फुलं खूप प्रिय सुद्धा असतात. आपण मंदिरात जातो किंवा घरी पूजा करत असतो तेव्हा आपण देवाला फुलं किंवा हार अर्पण करतो. परंतु अनेक वेळा असे घडते की आपण देवाला हार किंवा फुलं अर्पण केलेलं आहे आणि ते अचानक खाली पडलं. त्यावेळी आपल्या मनात अनेक शंका येतात. काही जण याला शुभ संकेत असं म्हणतात तर काही जण काहीतरी अशुभ घडणार आहे काहीतरी चुकीचं घडणार असल्याचा हा संकेत आहे. पण याचा खरा अर्थ काय आहे हे जाणून घेण्याचा कोणीही प्रयत्न करत नाही आणि दुर्लक्ष करून तिथून निघून जातात. पण देवाने दिलेला हा संकेत असू शकतो. हा शुभ आहे अशुभ सुद्धा आहे. जाणून घेऊया याचा खरा अर्थ काय आहे आणि ते आपल्यासाठी काय सूचित करत आहे. याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी धार्मिक मान्यतेनुसार पूजा करताना देवांची मूर्ती किंवा फोटोवरून एखादं फूल खाली पडलं असेल तर तो खूप शुभ संकेत मानला जातो. हा संकेत म्हणजेच तुमची इच्छा लवकर पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या जीवनात सुख समृद्धी वाढणार आहे. शास्त्रात दुसरी धार्मिक मान्यता अशी आहे देवतांची मूर्ती किंवा फोटोवरून फूल पडणे म्हणजे देवाने तुमची पूजा स्वीकारलेली आहे आणि आपली पूजा सफल झालेली आहे. याचा अर्थ म्हणजे तुम्हाला लवकरच एक चांगली बातमी कळणार आहे किंवा आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या देवांची मूर्ती किंवा फोटोवरून फूल खाली पडलेलं असेल तर देवांचा आशीर्वाद मानून ते फूल आपल्या जवळ ठेवावे. त्यासोबतच एक रुपयाचं नाणं आणि काही तांदूळ एका लाल कपड्यात ठेवून त्याची पोटली तयार करावी. घरात पैसा ठेवतो त्या ठिकाणी किंवा आपल्या पर्समध्ये ही पोटली ठेवली पाहिजे. यामुळे आपल्या आयुष्यात कधीही आर्थिक चणचण भासणार नाही.
तर मंडळी हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करताना चंदन कुमकुम फुले हार हळद अक्षत आणि प्रसाद अर्पण केला जातो. या सर्व गोष्टींचे स्वतःचेच एक धार्मिक महत्त्व आहे. पूजा करताना अनेक वेळा देव स्वतः भक्ताला शुभ किंवा अशुभ संकेत देऊ लागतो. पूजेच्या वेळी मूर्तीवरून पडणारी फुलं हेही चांगले लक्षण मानले गेले आहे. अशा परिस्थितीत देवांच्या मूर्तीची पूजा करताना एखादं फूल खाली पडलेलं असेल तर त्याचा अर्थ नेमका काय होतो? असे मानले जाते की देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. असे मानले जाते की देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे तुमच्या जीवनात आता सुख समृद्धी येणार आहे. तर मंडळी शास्त्रानुसार देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे घरातून नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. पांढरी फुलं बहुधा शुभच प्रतीक मानले जातात. सकाळची फुलं सहसा नवीन सुरुवातीचे प्रतीक असतात तर संध्याकाळची फुले सहसा बंद होण्याचे प्रतीक असतात. मान्यतेनुसार देवांच्या मूर्ती किंवा फोटोवरून फूल खाली पडलेलं असेल तर तुमची पूजा देवांनी स्वीकारलेली आहे आणि आपल्या पूजेने देव आपल्यावर प्रसन्न आहेत आणि याचं फळ ते आपणास लवकरात लवकर देणार आहेत असा संकेत होतो. तर मंडळी एखाद्या देवताच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजे हा देवांचा आशीर्वाद मानून ते फूल आपल्या जवळच ठेवावे. असं केल्यामुळे देवतांचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. देवांच्या मूर्तीवर वाहिलेली फुलं जर खाली पडत असतील तर याला देवानं पाठवलेला एक संदेश देखील म्हटलं जातं. मूर्तीवरून खाली पडलेलं फूल असा संकेत देतं की ईश्वर तुमच्या भक्तीला पाहत आहे. तुम्ही देवाकडे जे मागितलं आहे ते तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. त्यामुळे अशा स्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजे. दुसरीकडे असं देखील मानलं जातं की तुम्ही देवांच्या मूर्तीवर वाहिलेलं फूल खाली पडणं हे एखादा अशुभ संकेताचे लक्षण असू शकते. तुमच्यावर जर एखादं संकट येणार असेल तर तुम्हाला त्याबाबत सावधान करण्यासाठी म्हणून ते ईश्वराचा संकेत असतो. तुम्ही जो निर्णय घेणार आहात त्या निर्णयाबाबत तुम्ही पुन्हा एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे असा तो संदेश असू शकतो. तर मंडळी देवांच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून प्रत्येक वेळी फूल पडल्यानंतर तो संकेत शुभच असेल असे सांगता येत नाही. तर त्यासाठी आपण सतर्क असलं पाहिजे. मनात नेहमी सकारात्मक विचार केले पाहिजे.
शास्त्रानुसार तुम्ही देवाला वाहिलेलं फूल जर खाली पडलेलं असेल ते या गोष्टीचा देखील संकेत असू शकतो की तुम्ही चुकीच्या वेळी देवपूजा करत आहात. जर तुम्ही खूप उशिरा देवपूजा करत असाल अकरा बारा किंवा एकच्या नंतर तुम्ही देवपूजा करत असाल तर देव आपली पूजा स्वीकार करत नाही. म्हणून देवावर फुल अर्पण केलेलं ते खाली पडतं. देव ते फुल स्वीकार करत नाही व ती पूजा सुद्धा स्वीकार करत नाही. म्हणून देवपूजा सकाळी लवकर करावी. देवपूजा जेवढ्या लवकर कराल तेवढंच लवकर फळ आपणास प्राप्त होतं आणि ते शुभ सुद्धा असतं. तर मंडळी देवपूजा नेहमी एका निश्चित वेळी केली पाहिजे. देव आपली आतुरतेने वाट पाहतो. आपला भक्त यावेळी नेहमी येत होता. आज उशीर केलेला आहे. तर त्यामुळे देव रुष्ट होऊ शकतो. म्हणून देवपूजा योग्य वेळी.